Good morning. आज आहे लग्नाचा दिवस. आम्ही छान तयार होऊन मस्त एवढ्या उन्हात आम्ही मस्त चाललेलो आहोत लग्नाला. आणि लग्न गावच्या पद्धतीत होतं, म्हणजे आधी आताही खूप कमीही बघायला मिळते. सगळेजण हॉलला लग्न करतात, पण हे लग्न बघण्यात आणि जे लग्नाला जाण्यात मजा आहे ती कुठेच नाही. छान रांगोळी काढून welcome केलं होतं आणि मस्त स्टेज वगैरे सजवला होता. आणि हे आम्ही एका बाजूच्यांच्या घरात बसलो होतो, तिथे फराळ सरबत देत होते. त्यानंतर आम्ही जसं रुखवत बघितला, तिला दिलेला, म्हणजे मुलीने घेऊन आलेली, मग अक्षदा पडल्या. ही गावची पद्धत आहे. कोणाकोणाकडे अजूनही ह्या पद्धतीत लग्न होते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि कोणाकोणाला असे लग्नात एन्जॉय करायला मज्जा येते हेही सांगा. एक सगळ्यात भारी गोष्ट असते, आताही हॉलला खूप कमी बघायला मिळते, जे नवरा नवरींना हार घालण्यात मज्जा असते ना उचलून, ती तुम्ही आता इथे बघू शकताय. किती मस्त वाटतं. आणि हे रिक्स पण आहे, पण ठीक आहे, आता मज्जा करतात आणि मज्जा केलीच पाहिजेत, त्यामुळे अशी करतात. अशा प्रकारे हार घालून झालेला आहे. त्यानंतर आम्ही जेवायला बसलो. जेवायला अजूनही ही पद्धत आहे, खूप कमी ठिकाणी बघायला मिळते, पण खूप छान वाटतं अजूनही बघून ही पद्धत. त्यानंतर आम्ही मस्त घरी गेलो. घरी जाताना छान उसाचा रस पिऊन गेलो, जे की खूप उन्हात ह्याची खूप गरज होती. बाय.